Antarliyenच्या थेट मनातून या ऑडिओ सिरीजमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. आपण सगळेच दिवसभर मोबाईलवर, लॅपटॉपवर, स्क्रीनवर असतो. डोळ्यांवर ताण येतोच. म्हणून या सिरीजमध्ये आपण डोळ्यांना थोडी विश्रांती देणार आहोत. इथे व्हिज्युअल्स नाहीत, डिस्ट्रॅक्शन पण नाही, फक्त आवाज आणि तुमचं मन. चला तर मग सुरू करूया आजच्या या विषयाला, पॉझिटिव्ह राहणं. पॉझिटिव्ह राहणं म्हणजे नेमकं काय? खरं तर आपण अनेक वेळा ऐकतो, अरे पॉझिटिव्ह राहा, सगळं छान होईल, चांगले विचार करा. पण खरं सांगायचं झालं तर हे ऐकायला जेवढं सोपी वाटतं ते आतून जगायला तितकंच कठीण असतं. जेव्हा एखाद्या व्यक्तीला त्रास होत असतो, मनात गोंधळ चालू असतो, तेव्हा कुणीतरी हे सांगतं आणि आपल्यालाही वाटतं हो, आपल्याला सकारात्मक राहिलं पाहिजे. पण खरं सकारात्मक राहणं म्हणजे नेहमी हसत राहणं, नेहमी सगळं मस्त आहे असं दाखवत राहणं असं नाही आहे. बरेच लोक तर शारीरिक किंवा मानसिक त्रास होत असतानाही बोलून दाखवत नाही. काहींना तर लहानपणापासूनच सांगितलं जातं, सगळं ठीक आहे असं स्वतःला सांगत राहा, चांगले विचार करत राहा. मग ते खरं तर त्रास होत असतानाही कुठेच व्यक्त होत नाही आणि त्यामुळे वेळेवर उपचार घेतला जात नाही. तो त्रास वाढतो, त्याचं रूपांतर मोठ्या दुखण्यात होतं, कधी शरीराच्या आजारात, कधी मनाच्या खोल कप्प्यात. भावना व्यक्त न केल्यामुळे त्या आत साठत जातात. मग शरीर थकायला लागतं, मन बेचैन होतं, चिडचिड वाढते, झोप होत नाही आणि आपण म्हणतो अगदी काहीच कारण नाहीये तरी मला असं का वाटतंय? पण त्यामागे असतो आत लपलेला त्रास, स्वीकार न केलेल्या भावना. म्हणूनच खरं पॉझिटिव्ह राहणं म्हणजे आपल्याला जे वाटतंय ते स्वीकारणं, जे आपल्या मनात आहे ते स्वतःसमोर स्वतःशी प्रामाणिकपणे मान्य करणं, गरज लागलीच तर कुणाशी बोलणं, मदत मागणं, डॉक्टर, थेरपिस्ट, हीलर किंवा एखादी अशी समजून घेणारी व्यक्ती कोणीही असो, त्यांच्यापर्यंत पोहोचणं हे सकारात्मकतेचं लक्षण आहे. एकट्यानं सगळं झाकून दाबून ठेवायचं नाही. स्वतःच्या भावना समजून घेणं, त्यांना समोरे जाणं आणि त्यावर हळूहळू काम करत राहणं ही खरी सकारात्मकतेची वाट आहे. सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे प्रत्येक भावना, मी रिपीट करते, सकारात्मक दृष्टिकोन म्हणजे प्रत्येक भावना पूर्णपणे अनुभवणे, पण त्यात अडकून न पडता त्यातून हळूहळू बाहेर पडण्याची तयारी ठेवणे, हेच खरं इनर स्ट्रेंथ आहे, हीच खरी हिलिंग आहे. तर आज आपण इथेच थांबूया, पण तुम्ही मात्र थांबू नका. आता फक्त दोन मिनिटं स्वतःसोबत शांत बसून विचार करा. तुमचं मन कुठल्या भावनेत अटकून पडलंय का? तुम्ही एखाद्या भावनेकडे वारंवार दुर्लक्ष करत आहात का? हा विचार करा आणि एकदा का ती भावना ओळखता आली की तिला स्वीकारा, कारण तिथूनच सुटका सुरू होते. पुन्हा भेटूच, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्यायला विसरू नका. धन्यवाद.